मित्रांनो, आज आहे ना खेकडी उजाडा आलोय वाड्याला. बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. हे इकडे आहे पार. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. इथे एक बारीक आहे बुवा. हे इथे आहे. खालीच उतरायला लागलं मला वाटत. हे इथे एक आहे बारीक. बारकांडी आहे हो एक दोन.
ते धोकात असतीलच बरं का आतमध्ये. हे इथं खाली
हे बघ इथे एक आहे.
आहे. हा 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 हा.
बारीक घ्यावं आता बारीक बिरीक. घ्या ना.
हम्म. इथंच आहे का?
याच्या खाली. दिसली का मोबाईल?
हम्म.
हं?
दिसले.
अरे इकडे लावा बॅट.
गेली का खरं? इथंच असेल.
इकडे घ्या बरं बॅटरी.
तिकडं बघ, तिकडं हलतंय, तिकडं खाली.
कुठं?
हा, ते खाली.
ठीक आहे.
धरलं का?
तसंच टाका तो. मोडतो.
इथं इथं हे बघा. मित्रांनो, हे बघा, इथे एक चांगला खेकड मिळालाय. हेरा हेरा हेरा, जवळून दाखवा नाही.
हा.
हा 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 बघा.
हो हा.
हा बघा, कसा आहे, जबर आहे का नाही? हा हा हा, मस्त खेकड मिळाला. पळायला लागली. हो, इथं.
मोठी हा.
दिसली का? दिसली का? बरी आहे ना? घेऊ ना. नाही, जरा बारीक आहे. तेव्हा जराशी बारीक आहे.
हा, हे बघा, पुढं पुढं. बरं.
येते ना मध्ये?
हम्म.
अजून दिसली.
तुला असतील अजून. हे तिथे तिकडे तिकडे चाललं ना.
हा हा हा.
हा. असतील बरं का?
हा.
रोज ना गप्पा नाही ना.
हे इथं टाका. हा, हे जरा टाका, डायरेक्ट टाका.
डायरेक्ट टाका.
जरा जरा पिशवी नीट घ्या. जरा पिशवी आता तोंड दाबवा. हो, इथं.
आहे का? हा. अरे मोडा जरा मग खातो.
हा? हा, दाखवा.
वरती चढली असतील इथं. पुढे एक आहे ना?
पुढे हे काय, पण आता ती धरा बरं तिथे. ती थांबले का पळाले काय नाही. मित्रांनो, इथं रस्त्यावर एक आपल्याला गवसले बघा, बरी आहे तशी. तर चला घ्याव तिला. अरे गाडी आली पुढं.
अरे अरे.
मित्रांनो, कोली बघा, कोली कवड्या, 4-5 कोल्या. हेरा हे इथल्या दाखवा नीट.
हा हा.
हे बघा.
हा, हा. स्वच्छ आहे का काय?
बॅटरी साईडने लावा ना बॅटरी.
हा हा.
दिसलं का?
गेला. गेला.
त्याच्यावर नका ना लावू, साईडला लावायची बॅटरी.
हा हा हा.
हा, हे बघा, हे बघा, साईडला खाली खाली, हा वर.
हा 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 हा.
हे बघा मित्रांनो, कोला चार पाच आहे. हे इकडं गेल्या काय, हे इकडं, हे बघा गेली गेली, हे बघा गेले गेले.
हा हा. गेले.
मित्रांनो बघा, आवड्या खेकडी मिळाल्या आज आपल्याला. बऱ्या तशा दोन चार जरा बऱ्या, बाकी जरा बारीक बारीक. आणि इकडं हे शिंगडं पांगड्या. मित्रांनो रात्री जे आपण खेकडी आणलेल्या का त्याचा आज आहे ना आपण खेकडा भात बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. खरं तर आपल्याला खेकडा बिर्याणी बनवायची होती, खेकडा लय मठाणली नाही, त्याच्यामुळं आपण खेकडा बिर्याणी ना थोडा कॅन्सल केलाय आणि फक्त आपला साधा खेकडा भात घालणार आहे आपण. तर हे आता खेकडे ना आपण साफ करून घ्यावं. इकडं हे जरा मठाणलं शिंगडं पांगड्या घेतल्या धुवून. काळा मांदा आहे. तर चला मित्रांनो, आता ह्या अशा सगळ्या खेकडी ना मग साफ करून घेतो. मित्रांनो खेकडी आपल्या झाल्या साफ करून. तर आता आपण देणार आहे खेकडा भाताला फोडणी. इकडं तांदूळ घेतला धुवून, इकडं शिंगडं पांगड्या पेंदा, इकडं मांदा, इकडं कांदा आणि इकडं लसूण, इकडं मसाला.
लसूण मसाला.
तर आता खेकडा भाताला द्यावा आपण फोडणी. जिरा टाकवला आणि कांदा चांगला परतून घ्यावा. कांदा लसूण मसाला, चिकन मटन आणि मिरची पावडर, थोडीशी हळद.
कांदा लसूण मसाला काळा काळा दिसतो.
आणि तीच आहे म्हणून मांदा टाकला.
खेकडी असा कलर.
हा हा, एकच नंबर मसाला तयार झालाय.
झाला बघा भात.
मित्रांनो, थोडीशी कोथिंबीर टाकवले जरा, एवढा भारी दिसत. आता तांदूळ टाकू, इंद्रायणीचा तांदूळा.
मस्त बनवला भात. एक नंबर. आता कोथिंबीर टाका परत, कारण खेकडीच जास्त दिसते. एकदम झक्कास खेकडा भात.
मित्रांनो, आता पाणी होतो आपण 2 तांबे पाणी होतो, 2 अडीच.
आता हलवा एकदा. अजून पाणी टाका अर्धा तांबा. थोडं कमी करा.
एवढा मीठ टाकू.
बस.
आणि आता आहे ना खेकडा भात चांगला शिजून द्या. मित्रांनो, आपला खेकडा भात झालाय बरं का, हे बघा. तर आता आपण बसणार आहे जेवाय. मित्रांनो, आपण ताट घेतलाय वाढून, तर खेकडा भात खायला या. लय दिवसातून केलाय खेकडा भात. तर चला मग या जेवाय. कसा झालाय खेकडा भात बघतो आता, लय दिवसातून केलाय. मस्त आहे. हा बघा शिंगडा शिजलाय का नाही. भरलेल्या खेकड्या बरं का. खेकडा भात किंवा खेकडा बिर्याणीला आहे ना असं मटमटन शिंगडं लागतात. हे बघा, असं शिंगडा लागतो. आहा, एकच नंबर लागतो मित्रांनो खेकडा भात, जबरदस्त. शिंगडा मस्त शिजला. तर मित्रांनो, खेकडा भात खायला या, जबरदस्त लागतो. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जवाहर.